वेंकटेश पुणे पुणेम्युनिटीज क्लब हाऊस पार्टी लॉन स्वतंत्र पार्किंग चिल्ड्रन्स प्ले एरिया सोलर सिस्टम लिफ्ट आमचा पत्ता सर्वे नंबर दोन हिस्सा नंबर दोन सी फाईव्ह बी ऑब्लिक सेवन सेवन ए ऑब्लिक टेन पिसोळी पुणे वेंकटेश लिटिल हर्ट सासवड एम्युनिटीज स्वतंत्र पार्किंग सोलर सिस्टम लिफ्ट आमचा पत्ता सर्वे नंबर फोर ऑब्लिक ट्वेंटी स्वामी समर्थ मंदिर समोर सासवड पंचायत समिती जवळ सोनोरी रोड सासवड नमस्कार सह्याद्री चोवीस बाय साध्या चॅनल वर सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत माजी मंत्री विजय विजयबापू शिवतारे यांनी पुरंदरमधील शेतकऱ्यांना केलं आवाहन पुरंदर, केल पुरंदर तालुक्यात साखर कारखाना होत असेल तर आनंदच आहे परंतु सरकारच्या नियमाप्रमाणे पंचवीस किलोमीटर पर्यंत दुसरा साखर कारखाना काढता येत नाही पुरंदरमधील काही नेते साखर कारखान्यासाठी शेतकऱ्यांच्याकडून तीस हजार रुपये शेअर्ससाठी काढत आहेत परंतु कोण प्रायव्हेट साखर कारखाना विकत घेऊन पुरंदरमध्ये चालू करत असेल तर शेतकऱ्यांनी पैसे भरून शेअर्स खरेदी करू नयेत शेतकऱ्यांना कोणी फसवायचा प्रयत्न केला तर मी कोर्टात दाद मागणार असे माजी मंत्री विजय बापू शिवतारे यांनी सांगितले आहे पाहुयात सविस्तर वृत्त सह्याद्री चोवीस बाय सात या आपल्या मराठी न्यूज चॅनलवर काही लोक साखर कारखाना होणार या नावाखाली तीस तीस हजार रुपयाचे शेअर जमा करतात जुना साखर कारखाना खरेदी करायला तुम्हाला शेअर घेता येत नाही प्रायव्हेट कारखाना असेल तर तुम्ही जास्तीत जास्त दोनशे शेअर घेऊ शकता दोनशे म्हणजे किती दोनशे म्हणजे तीस जर तुम्ही बाहेरचे जर तुम्ही आता कितीतरी केसेस जर आहेत पासून सगळ्यात प्रायव्हेट कारखाना जर करायचा असेल तर त्या कारखान्याला वर्षाला दोनशे मेंबर याच्यावर घेता येत नाही को ऑपरेटिव्ह असेल तर तुम्ही पंचवीस हजार लोकांकडून घ्या तिस्तीस जर पण प्रायव्हेट कारखाना घेण्यासाठी काही लोकांकडून तिस्तीस जर हजार रुपये असे जर घेतले गेले आणि लोकांची फसवणूक झाली तर त्याच्यावर निश्चितपणे कोर्टात शेतकऱ्यांच्या वतीने विजय शिवतारे या फसवणुकीच्या विरुद्ध जाईल हे देखील मी जाहीर करतो त्यामुळे वैयक्तिक कारखाना घेताना लोकांचे पैसे तुम्हाला घ्यायचा स्वतःच्या पैशाने घ्या ना लोकांचे शेअर जमा करून खाजगी कारखाना घेत घेऊन गे। मूर्ख बनवण्याचं काम जर केलं तर त्याच्या विरोधात प्रचंड आवाज उठवला जाईल क्रिमिनल केसेस होती मोठे मोठे गुट्टेपासून पासून सगळे कारखान्याचे जेवढे लोकांनी असे तीस तीस हजार लोकांचे जे पैसे घेतले होते ते परत करावे लागले व्याज सकट त्यामुळे इथे जर लोकांना तशी फसवणूक केली गेली तर त्याच्याविरुद्ध विजयी शुवतारे आवाज नक्की उठवेल शेतकऱ्यांचं कारण पहिल्या एकदा शेअर जमा झालेले शेअर गेले गे कारखान्याकडे चढ गेलं त्यामुळे दुसरी प्रकार व्हायला हवं हे तर त्याच्या पुढचे आहे निवडणूक आणि खाल्ले तर निवडणूक खर्च हा निवडणूक खर्च यांनी जर असं काय केलं तर त्यांना बोलायची तुमची कोणाची डेअरिंग होणार नाही पण ते मी होऊ देणार नाही मला सर्व कल्पना आहे खाजगी कारखाना करायचा असेल तर स्वतःच्या दमावर केला पाहिजे इतरांच्या शेतकऱ्यांच्या शेअर कॅपिटलवर नाही त्यामुळे पुरंदर मधील सर्व शेतकऱ्यांनी सावध राहावं कोणी तीस तीस हजार रुपये शेअर ते काय आहे ते बघा अजिबात करायची गरज नाही शेतकऱ्यांच्या हितासाठी इलेक्शन संपल्याबरोबर तो प्रोजेक्ट मी जमीन जमीन घेणं वगैरे सगळं चालू आहे तो प्रोजेक्ट शेतकऱ्यांचे हिता तो प्रॉफिटसाठी नाही शेतकऱ्यांच्या हितासाठी ऊसाचं उत्पादन जे वाढलंय उद्या गुंजवणीचं पाणी फिरेल एक दीड वर्षात मी आमदार झालो दीड वर्षात पाणी आणलं तर त्याच्यामध्ये नंतर सुद्धा ऊस खूप वाढेल आणि म्हणून त्या दृष्टीने त्याची मुमेट एक दोन तीन महिन्यामध्ये एकदा परतच सरकार आलंय मी आमदार झालो काय जे आहे बाकीची काय संधी मिळेल ती मिळेल पण त्याच्या बरोबरीने ताबडतोब जागा आणि कारण दीड वर्षाच्या आत गुंजवणीचं पाणी येऊन ऊस लागून आणखी एक वर्ष जाणार आहे त्याच्या आत लोकांच्या ऊसाची सर्व व्यवस्था विजयशी उतारे करेल मला काय कोणाकडून इकडून तिकडून पैसे नाही जमा करायचे मला कोणाकडून शेअर नाही घ्यायचे मी स्वतः उभा करेल आणि नंतर मग लोकांना वाटलं की आप आपला कारखाना आहे तर त्या पद्धतीने एकदा चालू झाल्यानंतर ब क्लासचे जे वर्गे असते त्या हिशोबाने ते मी करेल पण कारखाना स्वनिधीतून उभा राहील लोकांच्या निधीतून नाही 扔掉。